jayant patil महाराष्ट्राच्या राजकारणातलं एक वजनदार नाव. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आणि एक मातब्बर नेता असलेल्या jayant patil यांच्याबाबत अनेक तर्कवितर्क सध्या लढवले जात आहेत. jayant patil भाजपमध्ये जाणार की अजित पवार यांच्यासोबत दिसणार की शिवसेनेत पक्षप्रवेश करणार असे अनेक प्रश्न वारंवार उपस्थित होताना दिसतात. जयंत पाटलांची अनेक सूचक विधानं सुद्धा अनेकदा चर्चेत येत आहेत. पण जयंत पाटलांच्या पक्षप्रवेशासाठी सगळ्याच पक्षांकडून रेड कार्पेट का टाकलं जात आहे, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शीतल आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. गेली 3 दशकं jayant patil हे इस्लामपूर विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतायत. जलसंपदा, अर्थ, ग्रामविकास, गृह खातं अशा महत्त्वाच्या खात्यांचे मंत्री म्हणून त्यांनी जबाबदारी सांभाळली आहे, हे आपल्या सर्वांना माहिती आहे. शरद पवार यांच्या पक्षाला अनेक राजकीय धक्के बसले तरी सुद्धा शरद पवारांना जयंत पाटलांनी भक्कम साथ दिली आणि पक्षाशी ते एकनिष्ठ राहिल्याचं आतापर्यंत तरी पाहायला मिळतंय. पण महायुतीमध्ये सध्या एक वेगळाच राजकीय खेळ सुरू झालाय. भाजप, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट हे तिन्ही पक्ष सध्या मजबूत नेत्यांच्या शोधात असल्याचं बोललं जात आहे आणि यामुळे सर्व पक्षांच्या नजरा या jayant patil यांच्यावर असल्याचं सांगितलं जात आहे. आणि jayant patil हे महायुतीतील पक्षांसाठी महत्त्वपूर्ण ठरू शकतात अशाही चर्चा सुरू झाल्या. काही दिवसांपूर्वी jayant patil यांनी भाजपच्या काही नेत्यांची भेटही घेतल्याची चर्चा सुरू होती. त्यानंतर थेट केंद्रीय मंत्री भाजप नेते नितीन गडकरी यांना jayant patil यांनी इस्लामपूरमध्ये एका कार्यक्रमासाठी निमंत्रित केलं होतं. तेव्हाही पाटलांच्या भाजप प्रवेशाच्या चर्चांना उधाण आलेलं, पण त्याचवेळी jayant patil हे अजित पवार यांच्यासोबत जाणार असा दावा काही नेत्यांनी केला. तर दुसरीकडे असंही बोललं जात होतं की jayant patil हे शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश करतील. हा सगळा गोंधळ बघता एक गोष्ट मात्र स्पष्ट होते की महायुतीतील कोणताही पक्ष jayant patil यांना विरोधात ठेवू इच्छित नाही. याचं कारण म्हणजे हा नेता महायुतीमध्ये आल्यानंतर संपूर्ण महाविकास आघाडीला धारेवर धरू शकतो, हे कदाचित महायुतीने ओळखलं असावं. अशातच गेल्या काही वर्षात महाराष्ट्राच्या राजकारणात एक वेगळा ट्रेंड पाहायला मिळतोय. विरोधकांवर टीका करायची आणि त्याच वेळी त्यांच्या बळकट नेत्यांना आपल्या गोटात आणायचं. महायुतीचे नेते सतत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटावर टीका करतात, मात्र दुसरीकडे भाजपच jayant patil यांना आपल्या गोटात घेण्यासाठी इच्छुक आहे असंही भाजपच्याच नेत्यांच्या विधानांमुळे दिसून येतं. काही दिवसांपूर्वी नितेश राणेंनी एक वादग्रस्त वक्तव्य केलेलं, निधी हवा असेल तर भाजपमध्ये या असं राणे म्हणालेले. याचा सरळ सरळ अर्थ निघतो की जर विरोधी पक्षात राहिलात तर निधी मिळणार नाही. हे पाहता jayant patil यांच्या मनातही सत्ता नसल्यामुळे एक प्रकारची अस्वस्थता असेल का? माझं कशातच मन लागत नाही असं jayant patil आपल्याजवळ बोलले आहेत, असा दावा राष्ट्रवादी काँग्रेसचे मंत्री हसन मुश्रीफ यांनी काही दिवसांपूर्वी केला होता आणि सत्ता नसल्यामुळे jayant patil यांचं मन लागत नाही असा त्याचा अर्थ काढला गेला. पण खरंच सत्ता नसल्यामुळे त्यांना राजकारण आता नीरस वाटतंय का? त्यामुळे पाटील हे नवीन पर्यायाच्या शोधात असतील का असा प्रश्न उपस्थित केला जातोय. पण सद्यस्थिती पाहिली तर महायुती सरकारला पुढील 5 वर्ष कोणताही धोका नाहीये.
पण तरीही विरोधकांना पूर्णतः संपवण्याची खेळी सध्या महायुतीकडून सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. पण आपल्या सर्वांना माहिती आहे की राजकारणाचं अंतिम ध्येय काय असतं, तर अर्थातच सत्ता. आणि सत्ता मिळवण्यासाठी अनेक तडजोडी कराव्या लागतात. त्यामुळेच अनेक विरोधी पक्षातले नेते सत्ता मिळवण्यासाठी वेगवेगळे पर्याय शोधतायत की राजकीय अस्तित्व टिकवून ठेवण्यासाठी हा खेळ सुरू आहे, असाही प्रश्न विचारला जातोय. पण सत्ता मिळवण्यासाठी विरोधकांना तोडण्याचा जो प्रयत्न सुरू आहे त्याचा परिणाम लोकशाहीवर होत असल्याचं वारंवार बोललं जातं. यासोबतच विरोधकच नको याचा अर्थ सरकारला आपल्यावर अंकुश नको असल्यासारखं दिसतंय, असाही सूर विरोधकांकडून उमटताना दिसतोय. राजकीय नेत्यांनी सत्तेसाठी घाई केली तर ती त्यांच्यासाठी जीवघेणी ठरेल, पण याचा मोठा फटका सामान्य जनतेला बसणार ही शक्यता सुद्धा नाकारून चालणार नाही. सत्ता आणि राजकीय अस्तित्व जपण्यासाठी चाललेली धडपड, तडजोड आणि त्यातून निर्माण होणारा अस्थिरतेचा खेळ याबाबत सर्वांनीच गांभीर्यानं विचार करावा असंही राजकीय विश्लेषक म्हणतायत. पण तुम्हाला काय वाटतं, jayant patil सत्तेसाठी किंवा स्वतःच्या राजकीय अस्तित्वासाठी भाजपमध्ये जाणार या चर्चा येत्या काळात खरा ठरतील का? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि TOD मराठीला सबस्क्राईब करा.